समितीची आजची बैठक तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय रवींद्र साहेब पवनपुर साहेब मुश्रीफ साहेब शंभूराज स्वतः उदय सामंत यांची प्रदीर्घ बैठक या ठिकाणी झाली आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती म्हणूनच राज्यभरामध्ये एकत्रितपणाने सामोरं जावं अशी आमची धोरणात्मक चर्चा झाली सतरा तारखेपर्यंत अर्ज भरण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी आहे अठरा तारखेला पुन्हा एकदा महायुतीची एक पत्रकार परिषद सुद्धा त्या ठिकाणी होईल आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी अजितदादा एकनाथराव शिंदे आपापल्या मंत्र्यांना पालकमंत्र्यांना मंत्र्यांना प्रभारींना तशाच पेक्षा सूचना देतील की शक्यतो त्या ठिकाणी महायुती महायुतीमंडळ निवडणुकीला सामोरं जावं अधिक जर काही शक्य झालं नाही तर कटुता होणार नाही मनभेद होणार नाही या संदर्भातली सुद्धा काळजी त्या ठिकाणी घ्यावी पण अधिक भर आमचा महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जाण्यावरती आजच्या चर्चेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होता आहे मला मान्य आहे पण शेवटी मी प्रदेशाध्यक्ष आहे त्यामुळे या कुठल्याही विषयावरती मी काही बोलणार नाही याची नोंद ज्या पक्षाच्या नेत्यांनी घ्यायची आहे तेही घेतील समान समितीचे प्रमुख नेते सुद्धा त्या ठिकाणी घेतील आता हे प्रत्येकाने ठरवायचं आहे आपल्या वक्तव्यामुळे आपल्या कृतीमुळे महायुती म्हणून राज्यभरातल्या जनतेने जे आम्हाला प्रचंड बहुमत दिलेलं आहे जे आजवर स्थापनेपासून मिळालं नव्हतं त्याला धक्का कसा पोहोचणार नाही सामंज्य कसं राहील याचा प्रयत्न होणं अत्यंत आवश्यक आहेच पण मी स्वतःच प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे त्या कुठल्याही विषयावरती मी भाष्य आजही नाही करणार आणि माझ्या जिल्ह्यामध्ये असताना सुद्धा या विषयावरती मी कधी भाष्य करत नाही येणाऱ्या संदर्भात रणनीती ठरवली जाते परंतु दोन्ही राष्ट्रवादी ज्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी एकत्र येत आहेत या संदर्भात महायुतीच्या इतर पक्षांचं म्हणणं काही आहे ते सकारात्मक आहेत का, का। नाही या संदर्भातली काही चर्चा आज त्या ठिकाणी झाली नाही माय लांज इतर महायुतीलाच कसं समर्थन मिळेल पाठबळ मिळेल याचा प्रयत्न केला गेला पाहिजे ते करण्यासाठीच आमचे सगळे पालकमंत्री संपर्कमंत्री या सर्वांनीच ज्या ज्या ठिकाणी प्रभारी नेमलेले आहेत ते सर्वांनीच प्रयत्न करावा आणि या सगळ्याचा आढावा सतरा तारखेपर्यंत होईलच कारण सतरा तारखेपर्यंत नाव निरक्षणपत्र भरण्याची शेवटची तारीख आहे त्यामुळे अठरा तारखेला पुन्हा एकदा समितीची बैठक आम्ही याच ठिकाणी बोलवलेली आहे प्रामुख्याने कुठेतरी कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात महायुतीमध्ये वाद दिसतात या संदर्भात काही चर्चा झाली आहे कुठे वादविवाद सोडवण्यासंदर्भात चर्चा होताना दिसतात प्रामुख्याने रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल आणि काय असेल नाही या संदर्भामध्ये जरूर समन्वय समितीचे नेते म्हणून त्या त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतीलच पण आवश्यकता वाटली तर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालावं आणि महायुतीमध्ये कटुता वाढणार नाही महायुतीमध्ये कोणाही पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्याकडून मनभेद होणार नाही या दृष्टीकोतून आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली मग अंजली दमान्या इथे होत्या अजित पवारांच्या असं म्हणाल की अजित पवारांनी पालकमंत्री पदा उपमुख्यमंत्री मंत्रीपदा देणं अपेक्षित आहे मला काय माहीत नव्हतं की अंजली दमाने इथे आहेत आमची समन्वय समितीची बैठक स्वतंत्रपणानं त्या ठिकाणी चालू होती शेवटी प्रत्येक जण लोकशाहीमध्ये आपापले मत मांडत असतो व्यक्ति स्वातंत्र्याचा अधिकार घटनेमध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे प्रत्येकजण आपापले मत मांडत राहील शेवटी या प्रकरणाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने एक उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे आणि त्या समितीचा अहवाल येईल महिनाभरामध्ये समितीने अहवाल द्यावा आणि त्या अहवालामध्ये नेमकं या प्रकरणामध्ये काय झालेलं आहे

समन्वय समितीचे सगळे साई सदस्य आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो त्यामुळे गांभीर्याने या विषयावरती चर्चा झाली त्यावरती योग्य पद्धतीने ज्यांच्याकडनं भत्ते होत आहेत त्यांना सूचना दिल्या जातील असं आज आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे तसं इतर कुठल्याही ठिकाणी नाही अपात परिस्थितीमध्ये कुठे काय झालं असेल तर त्याच्या संदर्भात चर्चा होईल धन्यवाद गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा